नमस्कार मंडळी, बिग बॉसने खूप मोठं अपडेट आणि खूप मोठा निर्णय पंढरीनाथच्या बाबतीत घेतलेला आहे. तर बिग बॉसने इथे चारही जणांना एलिमिनेट रूममध्ये बोलवलं होतं आणि सांगितलं होतं, ज्याच्यावरती फोकस लाईट राहील तो सदस्य ह्या आठवड्यामध्ये सेफ होऊन फायनल राऊंडमध्ये जाणार आहे. तर इथे सगळ्यात अगोदर फोकसची लाईट चालू झालेली आहे, ती चौघांवरती फिरते. तर सगळ्यात आधी धनंजय ह्यांच्यावरती ती फोकस लाईट राहते. तर धनंजय पवार हे सेफ झालेले आहेत. तर अंकिता, पंढरीनाथ आणि जान्हवी हे तिघेही डेंजर झोनमध्ये आहेत. तर यापैकी एक कोणतरी सेव्ह होणार आहे. तर ह्यामध्ये जान्हवी किल्लेकर ही सेव्ह झालेली आहे. अंकिता आणि पंढरीनाथ ह्या दोघेही डेंजर झोनमध्ये आहेत. तर यापैकी एकावरती फोकस लाईट राहणार आहे आणि तो व्यक्ती सेफ होणार आहे. तर इथे अंकिता वालावलकर ही सेफ झालेली आहे आणि पॅडीदादा हे घर सोडून जाणार आहेत. तर ह्यावरती सूरज मात्र खूप भावूक झालेला आहे आणि पॅडीदादा सगळ्यांची घरातल्या सदस्यांची भेट घेताना आपल्याला पाहायला दिसणार आहेत. तर जाता क्षणीसुद्धा सूरज पॅडीदादांना गळ्याला लावून रडायला लागतो आणि तो खूप भावूक झालेला आहे. तर ह्यावरती पॅडीदादा त्याला समजावून सांगतात, व्यवस्थित खेळ. आणि प्रेक्षकांनो, बिग बॉसने हा घेतलेला निर्णय तुम्हाला पटलेला आहे काही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.